अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढल्याची घटना दापोलीत घडल्याने एकच खळबळ माजली आहे. संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बाक्कर, तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोघांनी गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली किन्हवणे गावात निलेश बाक्कर याचा सलूनचा व्यवसाय होता. मात्र ते सोमवारी बेपत्ता झाल्याने निलेश यांच्या भावाने आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या सांगण्यात तफावत आढळून आली. पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ते दोघ जण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. अधिक तपास केल्यानंतर मुरुड येथील एका बियर शॉपीवर नेहाने बियर घेतल्याचं सुद्धा सीसीटीव्ही मध्ये दिसून आलंय. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीने दारू पाजून खून केला असल्याचं तपासात समोर आलंय. संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडलंय. पत्नीने आपल्या नवऱ्याला मारण्याचा कट केला होता. मात्र मृतदेह विहिरीत फेकलेला आढळून आल्याने कटात आणखी किती जण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक 14 जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही CCTV footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली, त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.